माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रुग्णांवर उपचार करताना हलगर्जीपणाच्या दोन घटना उघडकीस आल्या असून यामध्ये दोन रुग्णांचा मृत्यू झाला आहे. यातील एका घटनेत व्यसनमुक्तीचा उपचार करताना रुग्णाचे दोन्ही हातपाय पलंगाला अनेक तास बांधून नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि औषधोपचारासह जेवण पाणी न देण्याचा क्रूर प्रकारही समोर आला आहे. या दोन्ही घटनांबाबत संबंधित डॉक्टरांविरुद्ध तक्रार दाखल झाल्या आहेत. सलगर बस्ती पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यातील माहितीनुसार विजापूर नाका गरिबी हटाव झोपडपट्टी क्रमांक 2 भागातील मीरा हॉस्पिटलमध्ये दारूच्या व्यसनावर उपचार घेण्यासाठी दाखल झालेल्या प्रवीण अमृत करंडे, वय वर्ष 27, राहणार ओंकारनगर, भवानीपेठ, solapur या रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल तेथील डॉक्टर हर्षल थडसरे, वय वर्ष 30 व परिचारिका अनिता हादिमनी, वय वर्ष 33 यांच्यासह त्यांच्या सहाय्यक आशिष जाधव, वय वर्ष 28 आणि हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले अन्य रुग्ण संतोष हादिमनी, वय वर्ष 42 यांची नावे आरोपी म्हणून निष्पन्न झाले आहे. रुग्णावर उपचार करताना हलगर्जीपणामुळे या घटना झाल्या असून यातील एका घटनेत व्यसनमुक्तीचा उपचार करताना रुग्णाचे दोन्ही हातपाय पलंगाला अनेक तास बांधून नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केले गेले आणि औषधोपचारासह जेवण पाणी देण्याचा क्रूर प्रकारही समोर आला आहे. या दोन्ही घटना संबंधाच्या संबंधित डॉक्टरांवरती तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. हलगर्जीपणामध्ये यामध्ये दोन रुग्णांचा मृत्यू देखील झाला आहे. यामध्ये डॉक्टरांची नावे निष्पन्न झाली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.